त्या रोडची आताची स्थिती काय आहे?
आहेत का संपूर्ण शेतात
का माहिती का विचारतो ते सांगतो, त्याचं कारण आहे.
हो. हं, हं.
गणपतीत चव्हाणवाडीला रहदारी ही असते.
हं.
तुमचा मगामवाडीचा रस्ता झाला ब्रिज, तो वाहतुकीला होईल का गणपतीपर्यंत चालू होईल?
नाही. होय. होय.
त्याच्या पुढे राणेवाडीत जो
ब्रिज पूर्ण नाही तो हा जुना म्हणताय ना?
राणेवाडीचा नाही म्हणताय मी, सांगोळवाडीतून मगामवाडी
सांगोलवाडी. सांगोलवाडी झाला ना रस्ता
तिकडचा ब्रिज आपल्याकडे नाही. तो ब्रिज आपल्याकडे नाही आहे.
तो वेगळा आहे का?
तो वेगळा.
तो झाला ना
ठीक आहे, म्हणजे तो होईल की नाही होईल ते असू दे, पण ते रस्ता तुमच्याकडे आहे.
हा रस्ता आमच्याकडे.
मग रस्ता आता बघा, राणेवाडीचा वरचा जो कोपरा आहे तो पूर्ण खणलेला आहे, तो व्यवस्थित करून घ्या.
हं, हं.
आणि तिथे काही काही गोष्टी आहेत ना, पलीकडून येणारं पाणी त्याचा निचरा तुम्हाला मी लोकप्रतिनिधी म्हणून एक वचन देईन की तिथल्या ग्रामस्थांची जमिनीची अडचणी असतील, आउटलेट कसा काढायचा त्या पद्धतीने काय करायचं असेल तर ग्रामस्थांशी मी बसून चर्चा करेन.
तो केला केलं. हं. हां. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तुम्हाला काय लागेल ते सांगा, तुम्हाला काय हटायचं ते अंडरग्राऊंड करायचं असेल म्हणजे त्या संदर्भात, कारण वरून येणारं पाणी हे रस्त्यावरून तुम्हाला वाहून चालणार नाही, भविष्यात आम्हाला त्याचा त्रास होणार आहे.
हं, हं. बरोबर.
तर तुमच्या डिपार्टमेंटकडनं हर साहेबांचं पाहिजे तर पालकमंत्र्यांचं एखादं पत्र घेऊ, त्याच्यात तरतूद होत असेल तर करू, परंतु तो आउटलेट तुमचा पूर्णपणे नदीला जायला पाहिजे अशा पद्धतीने. जमिनींची जबाबदारी आम्ही घेऊ, जमिनींची जबाबदारी आम्ही, तुम्हाला तिथे टेन्शन येणार.
हां.
फक्त तुम्ही एस्टिमेटमध्ये थोडंसं फुगीर काय करता आलं, ॲडजस्टमेंट करता आली तर त्यावेळी आपल्याला पूर्ण 6 महिने आहेत, आता काय लगेच करा असं आमचं म्हणणं नाही, पण ते झालं पाहिजे.
ते त्यांना चर्चा करू दे आपण.
त्याची पाहिजे तर पाणी तुम्हाला सांगतो ते कसं करायचं आहे ते तुम्ही सांगा, त्याच्यामध्ये आमच्याकडे काय आयडिया असतील ते तुम्हाला आम्ही सांगतो आणि त्या पद्धतीने ते करून घेऊया. फक्त आता गणपतीच्या आधी तो रस्ता मला मात्र चांगला पाहिजे, कारण इकडून आता तुमचा राणेवाडीचा ब्रिज किती मजबूत आहे
नाही, तिकडे खडी करून घेतले आम्ही.
ते काय म्हणतायत, अंडरग्राऊंड पाण्याचा जो साहेब काय विषय माहिती आहे, वरून येणारं जे पाणी आहे ना ते सगळं नदीत जाणार आहे.
कट केले ना. हो.
तिथे जमिनीचा प्रॉब्लेम जर आला ना तर तो सगळा विषय तिथले ग्रामस्थ बसून सॉल्व्ह करणार आहेत.
सॉल्व्ह करणार,
हां.
फक्त पाण्याचा जो निचरा आहे तो आता जी बोंब झाली इकडे तशी तिकडे होऊ नये यासाठी आधीच तुम्हाला सूचना करतायत.
हं, हं, हं. बरोबर.
मग तिथे पाईप लागत असतील अंडरग्राऊंड
हां.
म्हणजे अंडरग्राऊंड आतमधून
गटार मोठी,
नाही, ते झाला विषय.
गटर काय
तिथल्या घरांशी लोकांशी माझी स्वतः चर्चा झाली.
हां
त्यांना तेच म्हटलं की आपण थोडं तुमचं ते लोक तयार पण झाले, खडी थोडी
हां
त्या दिवशी आलेले.
थोडी आत घ्यायला.
हां
तर ते म्हणाले रस्ता पण करू आणि गटारला पण आपण एक साईडने किंवा दोन साईडने दोन साईडने जागा देऊ, पण हे पाणी वरचं जे येणार आहे ते आपण खाली मोरीपर्यंत किंवा खालच्या नदीपर्यंत कसं बसवता येईल ते आपण बघू.
हां ते गेलं पाहिजे, नाही तर तो रस्ता राहत नाही साहेब.
हां, आता ते सगळं मग.
त्या पद्धतीचं आम्ही तसं करा. पण ते पण आज तुम्ही आजच्या तुमच्या या सभेतला विषयच घ्या तो आणि तो लिहून घ्या, त्याच्यावरती तुम्ही कधी आलात स्पेशल तर आपण तिथल्या ग्रामस्थांशी बसून कसा आउटलेट काढायचं त्याबद्दलचं मी तुम्हाला सांगेन.
हो. हां. चालेल चालेल.
आणि हा विषय पूर्ण नाना राणेंचं घर ते खाली संतोष काळेंचं घर, जिथे कुठे आवश्यक पाईप आहे तिथे पण PSCच्या तिथे मला मात्र तुम्ही गटर करून द्यायचं कॉन्क्रिटीकरणाचं, त्याच्याशिवाय तिथे पर्याय नाही, कारण तिथे रहदारी असते.
भरपूर माती माती वाहून येते तिथे.
ते मी तुम्हाला विनंती करेन तर तो तो तुम्ही ॲडिशनल काय तरतूद करायची ती तुम्ही ठरवा आणि त्यांच्याकडनं करून घ्यायचं काय तर तुम्ही. मी आता का कॉन्ट्रॅक्टरना फोन करत बसणार नाही, कारण काय होतं शेवटी आम्ही फोन केल्यानंतर काय लोकांना पण वेगळ्या काही गोष्टी वाटतात, कॉन्ट्रॅक्टरना सारखा फोन कशाला करतो. आणि बरोबर आहे ना, त्यांच्याकडे काही एक काम नाही, हजार कामं असतात, तुमच्याकडे सुद्धा असतात. पण आज रोजी तुम्ही सडुरे हे मेन फोकसमध्ये ठेवा आणि काम करा एवढी तुम्हाला विनंती करतो आणि आपण स्पॉटवरती जाऊन पुढच्या हे करू.
स्पॉटवर जाऊ.